मुंबईमध्ये तीन पक्षांच्या तीन महत्त्वाच्या बैठका. उद्धव ठाकरे नवनिर्वाचित खासदारांची घेणार बैठक. मुख्यमंत्री शिंदे करणार नवीन खासदारांसोबत चर्चा. तर अजित पवारांची प्रमुख नेत्यांसोबतही महत्त्वाची बैठक. तर शरद पवार यांच्याशी बैठक होणार दुपारी 2 वाजता. नरेंद्र मोदींच्या शपथविधीला श्रीलंका आणि बांगलादेशचे अध्यक्ष उपस्थित राहणार. शनिवारी मोदी पंतप्रधान म्हणून शपथ घेणार. तुर्तास इंडिया आघाडीचा सत्ता स्थापनेचा दावा न करण्याचा निर्णय. मोदींच्या सत्ता स्थापनेची वाट बघण्याचा इंडिया आघाडीतल्या पक्षांची भावना. विजयानंतर उदयनराजे शिवेंद्र राजेंच्या भेटीला. आधी दिली जादू की झप्पी, नंतर प्रेमाची पप्पी. उदयनराजे शिवेंद्र राजेंना म्हणाले I love you. उदयनराजेंकडनं शिवेंद्र राजेंना प्रेमाची कॅडबरी. 4 जागांवर आंबेडकरांच्या वंचितमुळे आघाडीचे उमेदवार पडले. अकोला, बुलढाणा, हातकणंगलेचा समावेश. रत्नागिरी सिंधुदुर्गात तापलं निकालानंतर राजकारण. राणे कुटुंबाचा उदय सामंतांना थेट इशारा. सामंत राणेंसोबत फिरले पण मतच दिसली नाहीत. विधानसभेसाठी राणे सामंतांच्या जागेवर करणार दावा. 2024च्या निवडणुकीत महिला खासदारांची संख्या घटली. यंदा फक्त 30 महिला खासदार विजयी. 2019ला ही संख्या 78 होती. पुढच्या 3 दिवसात महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन, त्यासाठी वातावरण पोषक. रविवारी मुंबईमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट.